पेडगावचं मैदान झालं, 2 ते 3 दिवस झाले त्या मैदानाला, परंतु सबंध महाराष्ट्राला नक्की करमना झालंय. मग करमना म्हणजे नक्कीच मनामध्ये एक धागधुगत चालली, बकासूरची गाडी, बकासूरची गाडी, त्या गाडीला न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. असं वाटत होतं की आज गाडीला न्याय मिळेल, की आज काय त्या गाडीला न्याय मिळाला, दुसऱ्या एका गाडीला न्याय मिळाला, परंतु या पण गाडीला न्याय मिळाला पाहिजे होता. परंतु त्यांनी सांगितलेलं जी गाडी पब्लिकनं पळेल त्या गाडीचा सन्मान केला जाईल, सन्मान करायला पाहिजे होता. कारण ज्या बैलगाडी क्षेत्रात ज्याला देव म्हणतात, की ज्या बैलामुळे या महाराष्ट्रात वेड लागलं बैलगाडी शर्यत बघण्यासाठी, असा हा बकासुर आणि मथुर ह्या दोन देवांची गाडी शेजा शेजारी होती, सगळ्या महाराष्ट्रानं बघितली. पण सगळ्या महाराष्ट्राला पण माहीत आहे त्या पब्लिकच्या चुकीमुळे गाडीचा निकाल जो आहे तो कॅन्सल झालेला होता. परंतु न्याय असा सगळे लोक म्हणत असतील की न्याय नक्की काय न्याय पाहिजे, नक्कीच न्याय फक्त आता काय जो कमिटीचा निर्णय होता तो योग्य होता, परंतु एक शब्द दिला होता, जी गाडी पब्लिकनं पळेल त्या गाडीला सन्मान चिन्ह किंवा सन्मान चिन्ह त्याला दिलंच जाईल. नक्कीच बकासूरचा सन्मान नक्की आज जर झाला असता कारण खूप बरं वाटलं असतं, कारण जो निर्णय असतो तो मान्य करावाच लागतो आणि मान्य केला सुद्धा बकासूरच्या मालकांनी. परंतु मनामध्ये कुठेतरी खंत होते, कारण एवढा मोठा बैल या बैलगाडा क्षेत्रातला देव ज्याला म्हणतात तो बैल पब्लिकनं पळाला, कारण पब्लिकला रोखणं कठीण होतं त्या मैदानात, सगळ्यांना माहीत होतं, कारण पब्लिक खूप होतं त्या मैदानात, कारण रोखणार तरी कुठपर्यंत रोखणार पब्लिक, कारण सगळ्यांची आवडती बैल ती त्या सेमीमध्ये पळत होती. सगळ्यांचा लाडका बैल मथुर सुद्धा होता, बकासूर सुद्धा होता, घोटचा सर्जा होता, राजा होता, खूप लांबून ठिकाणी माणसं आलेले बघायला. परंतु त्या पब्लिकमुळे गाडी फॉल झाली. निकाल जो आहे तो मान्य केला करावाच लागतो, परंतु बकासूरचा एक सन्मान करायला पाहिजे होता. सबंध महाराष्ट्राला एक आशा होती, कारण आज तुम्ही बघितलं एका गाडीचा जो अन्याय झाला होता एका गाडीवरती, त्याला न्याय मिळवून दिला आज त्या कमिटीने. एक चांगला निर्णय त्यांचा. अशा कमिटी होणं खूप गरजेचं आहे, परंतु बकासूरचा राहिला तो विचार करायला पाहिजे होता, कारण बकासूरने या बैलगाडा क्षेत्रात वेड लावले आणि पब्लिकनं पळाला होता की तुम्ही सांगितलेलं होतं की पब्लिकनं गाडी जर पळाली तर त्याचा सन्मान होईल, व्हायला पाहिजे होता. एवढंच मनामध्ये दुःख आहे. असो, खेळामध्ये हार जीत चालते राहते. नेक्स्ट टाइम बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पेडगावच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये पळावं. धन्यवाद.